बघा, मी ज्ञानी होणार हा जो आपला उपक्रम चालतो, त्या उपक्रमावर आपण जे प्रश्न घेतो रोज पाच, त्या प्रश्नाबद्दल आपण आज चर्चा करणार आहे, जसे आपण रोज चर्चा करतो. आता आपल्या शाळेमध्ये हा आपण उपक्रम गेल्या वर्षीपासून घेतोय, बरोबर का नाही? तर पहा, पहिला प्रश्न आहे, भारताचे पहिले अंतराळवीर कोण? आता तुम्हाला घरी प्रश्न पाठवले होते, तुम्ही लिहून घेतले, पाठ केले, बरोबर का? हा, चल कोण सांगतंय? कपिल सांग.
राकेश शर्मा.
बरोबर. कोण आहे?
राकेश शर्मा.
कपिल साहेब, टाळ्या वाजवा. राकेश शर्मा हे आपले पहिले अंतराळवीर. अंतराळवीर म्हणजे काय रे? हा,
अंतराळवीर म्हणजे जे अंतराळात जातात त्यांना अंतराळवीर म्हणतात.
बरोबर, जे अंतराळात जातात त्यांना अंतराळवीर म्हणतात. आणि राकेश शर्मा हे अंतराळवीर आहेत, ते अंतरा अंतराळामध्ये गेले होते आणि मग त्यावेळेला त्यांनी तिथून एक संदेश दिला होता आपल्याला भारतीयांना. काय संदेश दिला होता रे?
सारे जहाँ.
बरोबर, काय संदेश दिला होता? हा, त्यांना विचारलं होतं की आपला भारत देश कसा दिसतोय, तर त्यावेळेला ते म्हणले होते सारे जहा से अच्छा हिंदोस्तां हमारा. म्हणजे राकेश शर्मा हे अवकाशात जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे. प्रश्न काय आहे? भावार्थ दीपिका हे कोणत्या ग्रंथाचे मूळ नाव आहे? भावार्थ दीपिका. हा साक्षी, बरोबर.
ज्ञानेश्वरी.
कोणत्या ग्रंथाचं मूळ नाव आहे ते? ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी ह्या ग्रंथाचं ते मूळ नाव आहे. मग आता मला सांगा, ज्ञानेश्वरी कोणी लिहिली रे? हा, बरोबर. कोणी लिहिली? पण ज्ञानेश्वरी संत ज्ञानेश्वरांनी लिहिली असं आपण बरोबर म्हणतो, परंतु ज्ञानेश्वरी ही असं जर विचारलं की ज्ञानेश्वरी हा ग्रंथ कोणाचे हस्तलिखित आहे, म्हणजे तो कोणी लिहून काढला, तर ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितली. ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितली आणि कोणी लिहिली?
सांगितले.
सच्चिदानंद बाबा किंवा सच्चिदानंद स्वामी यांनी ती ज्ञानेश्वरी लिहून काढली, बरोबर? कुठं लिहिलेली ज्ञानेश्वरी? ज्ञानेश्वरी कुठं लिहिली?
आळंदी.
नाही, नेवासा. कुठं लिहिली?
नेवासा.
नेवासा या ठिकाणी ती ज्ञानेश्वरी लिहिली. आणि ज्ञानेश्वर कोण आहे? तर ज्ञानेश्वर महाराज. ज्ञानेश्वरांचा जन्म कुठे झाला?
आळंदीला नाही, आपेगावला. कुठं झाला? ज्ञानेश्वर. आणि ज्ञानेश्वरांना दोन भाऊ आणि एक बहीण होती, बरोबर? ते माहिती आहेत का तुम्हाला कोण आहे तर? कोण?
निवृत्ती सोपान मुक्ताबाई.
निवृत्ती ज्ञान. हे बघा, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई. कोण? निवृत्ती
सोपान मुक्ताबाई.
म्हणजे सगळ्यात मोठे होते ते म्हणजे संत निवृत्ती महाराज, आणि त्यांचे दोन नंबरचे भाऊ ज्ञानेश्वर, तीन नंबरला सोपानदेव आणि चार नंबरला मुक्ताबाई. आता मग या ज्ञानेश्वर जे आहेत संत ज्ञानेश्वर, तर त्या ज्ञानेश्वरांचे गुरु कोण आहेत रे?
निवृत्तीनाथ.
निवृत्तीनाथ. कोण आहेत गुरु? तुम्हाला ते अभंग किंवा तुम्ही जे हे म्हणता ना हरिपाठ वगैरे, निवृत्ती दातार, हा निवृत्तीने ज्ञान, निवृत्ती महाराजांनी ज्ञान दिलं म्हणून निवृत्ती महाराज, निवृत्ती हे संत ज्ञानेश्वरांचे गुरु आहेत.
निवृत्ती देवी ध्यान.
हा, निवृत्ती देवी ज्ञान. तर निवृत्ती महाराज हे कोणाचे गुरु आहेत? ज्ञानेश्वरांचे. आणि भावार्थ दीपिकेचं नाव काय आहे? भावार्थ दीपिका हे कोणत्या ग्रंथाचं मूळ नाव आहे? ज्ञानेश्वरी. आणि ज्ञानेश्वरी कोणी लिहिली? ज्ञानेश्वरांनी.
ज्ञानदेवान.
पण हस्तलिखित कोणाचं आहे ते? सच्चिदानंद बाबा यांचं. त्यानंतर दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न आहे, सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती? आपली मला वाटतं याच्यावर चर्चा झाली होती. हा, एक.
एक.
कोणती आहे सर्वात लहान नैसर्गिक संख्या? एक. आणि सर्वात मोठी नैसर्गिक संख्या सांगता येईल का रे? का नाही सांगता येत? संख्या ह्या काय आहेत? अनंत आहेत. मग आपल्याला सर्वात लहान नैसर्गिक संख्या सांगता येते आणि ती कोणती आहे? एक. बघा, त्यानंतर एक, एक ही काय नाहीये, मूळ पण नाही आणि संयुक्त पण नाही.
संयुक्त पण नाही.
पण एक ही सर्वात पहिली, एक ही सर्वात पहिली विषम संख्या आहे. एक ही सगळ्यात पहिली काय आहे? विषम संख्या आहे. विषम संख्या कळतं ना तुम्हाला? सम आणि विषम कशाला म्हणायचं? सम आणि विषम. हा कोण आहे?
ज्या संख्येचे दो ज्या संख्येला दोन निशेष भाग जातो त्या संख्येला समसंख्या म्हणतात.
बरोबर. ज्या संख्येला दोन ने निशेष भाग जातो तिला समसंख्या म्हणतात, किंवा ज्या संख्येचे दोन गट तयार करता येतात तिला सुद्धा दोन ने सॉरी समसंख्या असं म्हणतात. आणि ज्यांचे सारखे गट तयार करता येत नाही त्यांना काय म्हणायचं? विषम संख्या असं म्हणायचं. तसं सर्वात लहान नैसर्गिक संख्या एक आहे. सर्वात लहान पूर्ण संख्या शून्य. सर्वात लहान पूर्ण संख्या बघा, आपण संख्या संच पाहतो कोणता? नैसर्गिक संख्या संच आणि पूर्ण संख्या संच. जसं आपल्याला नैसर्गिक संख्या संचामध्ये सांगता येतं की सर्वात लहान संख्या कोणची? एक. जसं आपल्याला पूर्ण संख्या संचामध्ये सांगता येतं की सगळ्यात लहान संख्या कोणती? शून्य. तसं आपल्याला हे सांगता येत नाही. कोणत्या पूर्णांक संख्या संचाचा जर आपण विचार केला, कोणत्या संख्या संचाचा? पूर्णांक संख्या संचाचा जर आपण विचार केला तर आपल्याला सगळ्यात लहान पण संख्या आणि सगळ्यात मोठी पण संख्या सांगता येत नाही. कारण तुम्हाला माहिती आहे पूर्णांक संख्या संच हा काय येतो? संख्या रेषेवर येतो आणि त्याच्या उजवीकड उजवीकडे काय असतात? सगळ्या धनसंख्या असतात आणि डावीकडे काय असतात? सगळ्या ऋण संख्या असतात. म्हणून ते आपल्याला सांगता येणार नाही. आपल्याला नैसर्गिक संख्या सांगता येते. नैसर्गिक संख्या सगळ्यात लहान काय आहे? एक. पूर्ण संख्या सगळ्यात लहान काय आहे? शून्य. त्यानंतर महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू कोणते? आता बघा, हा प्रश्न गेल्या वर्षी पण होता, या वर्षी पण आहे.
अर्धे प्रश्न गेल्या वर्षीचे.
हा, याच्यात बरेचसे प्रश्न गेल्या वर्षीचे आहेत. अं, सूरज सांग.
Blue Mormon.
Blue Mormon कोणता आहे? Blue Mormon. Blue
Mormon.
Mormon हे काय आहे महाराष्ट्र राज्याचं?
राज्य
महाराष्ट्र राज्याचं राज्य फुलपाखरू कोणतं? Blue Mormon. मग आपले आपले आतापर्यंत बाकी पाठीमागे प्रश्न झाले. बघा, आपल्याला एखादा प्रश्न विचारला की त्याच्या संदर्भातले प्रश्न आठवले पाहिजे. काय आठवलं पाहिजे? महाराष्ट्र राज्याचं फुल राज्य फुलपाखरू ब्लू मॉर्मॉन आहे. मग महाराष्ट्र राज्याचा राज्य पक्षी कोणता आहे? हरियाल. त्याचं दुसरं नाव हरावत, बरोबर ना? महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी शेकरू कुठं सापडतो?
राणी.
महाबळेश्वरकडच्या जंगलामध्ये. आणि ससा आणि मांजर असतो का नाही, तशा पद्धतीचा आहे तो, झाडावर राहतो. तर मग हे आपल्याला माहित असलं पाहिजे. महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती, महाराष्ट्र राज्याची उपराजधानी कोणती, महाराष्ट्र राज्यामध्ये अ,
महाराष्ट्राची निर्मिती.
महाराष्ट्र राज्याची निर्मिती कधी झाली, त्यानंतर महाराष्ट्र राज्याची ऐतिहासिक राजधानी कोणती, महाराष्ट्र राज्याचा वृक्ष कोणता, राज्यवृक्ष कोणता आहे का?
आर्थिक.
महाराष्ट्र राज्याचा राज्यवृक्ष कोणता आहे? हा नम्र वड.
वर.
वड. बघा, एक नंबर उत्तर सांगितलं आणि ते एक नंबर चुकीचं उत्तर आहे.
महाराष्ट्र राज्याचा राज्यवृक्ष वड नाही, राज्यवृक्ष आंबा आहे.
आंबा. आंबा.
कोणता आहे? आंबा. आणि मग वड हे उत्तर चुकीचं आहे का?
नाही.
चुकीचं नाही, भारताचा तो राष्ट्रीय वृक्ष आहे आपला.
भारताचा.
काय आहे? राष्ट्रीय. मग असा गोंधळ होतो बघा, राज्य आणि देश याच्यामध्ये गोंधळ होतो, म्हणून आपल्याला हे प्रश्न त्यावेळेला आठवले पाहिजे.
तर माझं एक स्वप्न होतं, मी एक स्वप्न पाहिलं.
हा, माझं एक स्वप्न होतं आणि मी एक स्वप्न पाहिलं. बघा, पुस्तकाचे नाव जवळपास काय येतं? सारखेच आहे. एका पुस्तकाचे लेखक आहे डॉक्टर राजेंद्र भारूड आणि एका पुस्तकाचे लेखक आहे डॉक्टर.
राजेंद्र.
मग आपलं काय होतं? गोंधळ होतो आणि मग आपल्याला बऱ्याचशा अडचणी येतात. जसं की केशव सूत आणि केशव कुमार याच्यामध्ये गोंधळ होतो ना, तसाच त्या प्रश्नामध्ये सुद्धा गोंधळ होतो. त्यानंतर गेल्या वर्षी आपला या प्रश्नात बऱ्याच जणांचा गोंधळ व्हायचा. मृत्युंजय या पुस्तकाचे लेखक कोण? हा ज्ञानेश्वर सांग.
मृत्युंजय या पुस्तकाचे लेखक शिवाजी सावंत.
शिवाजी सावंत, बरोबर?
हो.
शिवाजी सावंत.
तर मी आणखीन एक सांगू का?
थांब थांब, मी विचारणार आहे. हा, आता ज्ञानेश्वर हे आपलं सोनाली सांग, याच्या संदर्भात काय आठवतं तुला?
तर त्यांनी आणखीन एक पुस्तक लिहिलं आहे.
हा, शिवाजी सावंत यांनी आणखीन एक पुस्तक लिहिलं म्हणते ती, आपल्याला काय माहित नाही. छावा लिहिलं. कोणतं लिहिलं? छावा. मग बघा, शिवाजी सावंत हे फक्त मृत्युंजय पुस्तकाचे लेखक आहे का?
नाही.
कोणतं आहे आणखीन दुसरं? छावा. बरं, पण हे दोनच लिहिले का? आणखीन सुद्धा त्यांची पुस्तकं असतात. मग मृत्युंजय या पुस्तकामध्ये कोणाचं वर्णन आहे?
संभाजी महाराज.
संभाजी महाराजां.
एक नंबर चुकीचं उत्तर.
कर्ण.
बरोबर, कोणाचं वर्णन आहे? महारथी कर्ण. म्हणजे महाभारतामध्ये पांडव आणि कौरव यांच्या युद्धाचा प्रसंगाचं काय आहे? वर्णन आहे. आणि मग मृत्युंजयामध्ये मृत्युंजय नावाची जी कादंबरी लिहिलेली आहे तिच्यामध्ये कुणाचं वर्णन आहे? तर कर्णाचं.
कर्ण.
कुणाचं? कर्णाचं.
कर्ण.
कर्ण हा कोण होता माहिती तुम्हाला?
हो.
कोण होता?
तो तो सूर्याचा मुलगा होता.
हा, त्याला सूर्यपुत्र पण म्हटलं जातं. आणि पांडव आहेत ना पांडव, त्यांचाच तो मोठा भाऊ होता. पण तो कुणाच्या बाजूने लढत होता? कौरवाच्या बाजूने, दुर्योधनाच्या बाजूने तो लढत होता. याच्या संदर्भात आपलं शिवाजी सावंत यांचं दुसरं पुस्तक काय म्हणले तुम्ही?
मग छावा या पुस्तकामध्ये कोणाचं वर्णन आहे?
संभाजी महाराज.
संभाजी महाराज. बघा, छत्रपती संभाजी महाराजाचं वर्णन छावा या कादंबरीमध्ये केलेलं आहे. आणि मग छावा या कादंबरीमध्ये छत्रपती संभाजी महाराजाचं वर्णन आहे आणि छत्रपती संभाजी महाराजावर आणखीन एक दुसरी कादंबरी, तिचं नाव काय आहे? आपल्याला गेल्या वेळेस आलं होतं ते. हा, दुसरी कादंबरी कोणती?
संभाजी.
बरोबर, कोणती कादंबरी?
संभाजी.
संभाजी. आणि मग या संभाजी कादंबरीचे लेखक कोण आहेत रे?
विश्वास
पाटील.
हा, विश्वास.
पाटील.
आता आपला बऱ्याच वेळेस हाच गोंधळ होतो, विश्वास पाटील का शिवाजी सावंत.
सावंत.
मग हे पुस्तक कोणी लिहिले आणि हे पुस्तक कोणी लिहिले हे लक्षात राहायला पाहिजे.
पाहिजे.
तर संभाजी हे पुस्तक कोणी लिहिलं?
विश्वास पाटील.
आता विश्वास पाटील आणि का बघा, मन में है विश्वास पूरा है विश्वास. मन में है विश्वास हे पुस्तक कोणाचं आहे?
विश्वास विश्वास नांगरे पाटील.
विश्वास नांगरे पाटलाचं. मन में है विश्वास कोणाचं आहे?
विश्वास नांगरे पाटील.
विश्वास नांगरे पाटलाचं. मग हे विश्वास नांगरे पाटील आणि हे विश्वास विश्वास पाटील एकच आहेत का?
नाही. विश्वास पाटील ते नांगरे पाटील.
हा, हे विश्वास पाटील वेगळे आणि ते विश्वास नांगरे पाटील वेगळे.
वेगळे.
तर मग संभाजी पुस्तकाचे लेखक आहेत विश्वास पाटील. मन में है विश्वास या पुस्तकाचे लेखक विश्वास नांगरे पाटील आणि मृत्युंजय या पुस्तकाचे लेखक शिवाजी सावंत.
विश्वास नांगरे पाटील. शिवाजी सावंत.
तर अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं लक्षात राहिलं पाहिजे. आजचे हे पाच प्रश्न सगळ्यांच्या लक्षात राहतील? ठीक आहे.
हो.
तुम्हाला पाठ नुसतं आपण ऐकलं वाचलं तर पाठ होत नाही पहा, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती असली की आपल्याला काय होतं ते लक्षात राहायला, किंवा त्या माहिती सांगताना आपण काय करतो, दुसरं पण अवांतर थोडी चर्चा करतो, त्यामुळे आपल्याला ते लक्षात राहायला सोपं जातं. ठीक आहे, आजचे हे पाच प्रश्न झालेले आहेत. आपण पुन्हा उद्या दुसऱ्या पाच प्रश्नावर चर्चा करू.